हॅलो एव्हरीवन, आम्ही चाललेलो आहे आज रामदऱ्याला. आज सुट्टी असल्यामुळे सकाळी सकाळी लवकरच प्लॅन केला होता आम्ही रामदऱ्याला जायचं. वातावरणही खूप छान होतं सकाळी, मस्त असे ढगं आलेले होते छानसे भरून. पावसाची थोडीशी रिमझिमही चालू होती. मस्त हा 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 काय ते डोंगर, काय ते झाडी, एकच नंबर. डोंगरातून असं छानसं पाणीही येत होतं झिरपून. मस्त वातावरण होतं. रामदऱ्याला जायचा प्लॅन खूप दिवसाचा होता, सो फायनली तो ठरलेला होता, म्हणून आम्ही सगळे चाललेलो होतो रामदऱ्याला. हे पहा, असं मस्त सुसाट गाडी चाललेली होती. भारी वाटत होतं रामदऱ्याला जाताना. तुम्ही गेला आहात का रामदऱ्याला? मला नक्कीच सांगा. गेला असेल तर तुम्हाला हा रस्ता माहीतच असेल. जाता जाता जाताना आम्हाला इथे मस्त असे झाडे वगैरे होतेच, पण हे मला हे पाण्यातलं खूप आवडलेलं आहे. डोंगरातून पाणी खाली येत होतं, छानसं वाटायचं जाताना आम्हाला. इथे तुम्हाला माहीत असेल की ते कात्रजचा बोगदा लागतो. हा बोगदा किती किलोमीटर असेल असं मला तुम्ही अंदाजे सांगा. खूप डेंजर वाटत होतं मला इथे, खूप भीती वाटलेली होती, कारण मी अशा बोगद्यातून पहिल्यांदाच गेले असते गेले होते. तुम्हाला काही वेगळं वाटत नसेल, कारण तुम्हाला माहीतच असेल हे बोगदे कसे असतात. इथून तिथून फक्त लाईटच होती त्यात, असा आवाज वेगळाच यायचा. किमान याचा अंतर तरी चार किलोमीटर असावा असा अंदाज आहेच मला. खूप डेंजर होतं, आवाजही भयंकर असा आवाज यायचा त्यात. लाईटिंग वगैरे छान होती, गाड्याही एकदम सुसाट चालायच्या, थांबतच नव्हत्या कोणी तिथे मध्ये. पहा, मस्त असं भारी वाटत होतं. श्रीषा तर खूपच घाबरलेली होती, कारण तिनेही पहिल्यांदाच पाहिलं होतं आणि मीही पहिल्यांदाच पाहिलं होतं बोगदा. काही ना तुम्हाला असं काही विशेष वाटणार नाही, कारण तुम्ही जर गेला असाल तर. मी पहिल्यांदाच गेले होते म्हणून मला थोडीशी भीतीही वाटली होती आणि आनंदही वाटत होता, कारण की हा ही मजा फक्त आज पाहायला भेटणार होती, कारण मी आधी कधी गेलेले नव्हते बोगद्यातून. हे पहा, असं मस्त गाड्या चालायच्या, मस्त एकदम. लाईट पण किती भारी आहे पहा. अंधार अंधार सगळा, त्यातून मस्त लाईट. हा एकच नंबर. तुम्ही कधी प्लॅन करताय यार लवकर रामदऱ्याला जायला, खूप छान आहे तिथे असं म्हणतात. चला तर, आला की नाही बघूया बोगदा, अजून किती लांब आहे. आलाय जवळजवळ म्हणायचं, खूपच लांब अंतर दिसते. हां, की पा कोणी कुठे मध्ये गाडीही कुणी थांबवत नाही, कितीही इमर्जन्सी आली तरी कोणीही थांबत नाही, कारण खूप डेंजर वाटतं इथे यायला. पहा, मस्त गाड्या चाललेल्या आहेत, भारी एकदम सायलेंटमध्ये एकदम. आला की नाही अजून? श्रीषा तर सारखीच विचारते, आला का नाही, आले का नाही रस्ता, आला का नाही रस्ता. खूप घाबरलेली आहे ती. आलेला दिसते पुढे, थोडंसं उजेड दिसतोय सूर्याचा आलेला, या अर्थी थोडंसं आलेला दिसते. आलो या आपण लवकरच पाहूया.
हे पहा, आला बोगद्यातून बाहेर जायला. तुम्हाला कसं वाटलं पहा, नक्की सांगा मला कमेंट करून. पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला रामदऱ्याचा नक्की टाकेन. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला पुढचा व्हिडिओ रामदऱ्याचा मी नक्की टाकेन. हे पहा, फायनली आलेलो आहे बाहेर आम्ही. बाहेरही खूप छान वातावरण होतं, मस्त झाडे, डोंगर, वाहा, एकच नंबर, खूप भारी वाटलेलं आहे. या मला असं वाटतं याहीपेक्षा रामदऱ्याला खूपच छान असणार आहे. सो धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्की.